हो तुम्ही म्हटलंय की आता आंदोलनानंतर प्रेशराईज केलं जात आहे तशी तुम्हाला माहिती मिळत आहे काय नेमकं घडतंय कुणाकडनं प्रश्न नाही आंदोलनाच्या आमदारपासूनच थोडं म्हणजे आपण आता संचालक होते ते पण सांगायचे बँकेतले तुम्ही काही अडचणी आणि आंदोलनामुळं आता थोडं थोडं एका मुख्य माणसाच्या राज्याच्या मुख्य माणसाच्या कॅबिनमध्ये दोन आमदार बंदोडायच्या सोबत होते आणि तिथे एक अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सगळं सांगितलं म्हणून बाबा हे थोडं लीक होऊ लागलं गरी सप्टेंबरपर्यंत जाण्याची व्यवस्था करा आपल्या व्यवस्थित काही शोधून काढा तुम्ही तुमच्या स्तरावर करा मी प्रशासकीय स्तरावर सगळं शोधून काढतो तर कुठं अडचणी निर्माण होईल काय होईल कसा बंदोबस्त करता हे थोडं सुरुवात झाली आणि ते आम्हाला अपेक्षितही होतं आता ते हे करतातच ज्यानं काही ते काही नवल नाही आहे पर आम्हाला ते अपेक्षितही आहे आणि आमच्या मायनं पहिलेच सांगितलं आता सार्वजनिक जीवनात एसी मी तर भगतसिंहासारखाच म्हणजे ह्या सगळ्या झाल्यानंतरही आमच्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर ही आमची परीक्षा आहे आमचे सत्व तपासण्याचे दिवस येणार आहे আরেতো মুজুল বাহির নিহ